नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय आपल्या शेतामध्ये कीटकनाशके आणि अळीनाशके आपण फवारतो, पण त्याचा आपल्याला हवा तसा रिझल्ट, आपल्या समाधानकारक रिझल्ट आपल्याला दिसत नाही. त्यामुळे विष देऊन अळी मारण्यापेक्षा किंवा कीटक मारण्यापेक्षा आपण त्याचा त्याला शत्रू देऊन जर त्याला नष्ट करू शकतो तर हे चांगल्या पद्धतीने आपण त्याला नष्ट करू शकतो, तेही दीर्घकाळ आणि तेही स्वस्तात आपण त्याचं नियंत्रण करू शकतो. तर अशीच एक कीटकांची शत्रू बुरशी आणि आपली मित्र बुरशी, अळ्यांचा खात्मा करणारी, अळ्यांचा पूर्णपणे नायनाट करणारी बुरशी, आपली मित्र बुरशी आणि कीटकांची शत्रू बुरशी हिच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ती बुरशी म्हणजे मेटारायझियम रिली मेटारायझियम या बुरशीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. काय आहे मेटारायझियम? मेटारायझियम हा एक बुरशीचा प्रकार आहे. ही बुरशी किंवा बीजाणू आपल्या शेतात, निसर्गात कुठेही आपल्याला सापडते किंवा तिचा वास्तव हा निसर्गात असतो, तिचा शेतामध्ये वास्तव असतो. जैविक कीटकनाशक म्हणून हिची ओळख आहे. जैविक कीटकनाशक याला आपण म्हणू शकतो. खास करून अळी, अनेक पतंग, भुंगे, मावा, मिलीबग, हुमणी यांचे नियंत्रण करते, यांना पूर्णपणे नष्ट करते, तेही दीर्घकाळ. मेटारायझियम ही बुरशी काम कसं करते? तर या बुरशीचे बीजाणू शेतात असतात. ज्यावेळी एखादी अळी झाडावर फिरते तेव्हा बीजाणू अळीच्या शरीरावर चिटकतात. एकदा हे बीजाणू अळीच्या शरीरावर चिटकले की त्याची पुढील वाढ सुरू होते. त्यानंतर ही बुरशी कायनेटेज, लिपेज, प्रोटीएज ते अशा प्रकारचे संप्रेरके तयार करते, म्हणजे एन्झाईम्स तयार करते. कीटकांच्या शरीरात प्रवास प्रवेश करते आणि शरीरात होमोक्यूल ही बुरशी पसरत जाते. या बुरशीचा संसर्ग झाल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून अळी अळीची हालचाल मंदावते, खाणे बंद होते आणि तिचा रंग बदलत जातो. बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यापासून साधारणपणे एका आठवड्यात अळी मरते आणि चौथ्या दिवसांपासून अळीच्या शरीरावर पांढऱ्या रंगाची तर दहाव्या दिवस दहाव्या दिवसांपासून ही वाढ हिरवी दिसू लागते. हिरव्या रंगाची वाढ ही दहाव्या दिवसापासून दिसायला लागते. बरं, या मेटारायझियम या बुरशीला पोषक वातावरण कसं आहे? मेटारायझियम या बुरशी बुरशी जगण्यासाठी तिला पोषक वातावरण कसं लागतं? बुरशीच्या वाढीसाठी पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान आणि सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आर्द्रता पोषक असते. आणि ही जेव्हा बुरशी आपण मायक्रोस्कोप खाली दिसते, म्हणजे मायक्रोस्कोप खाली जेव्हा आपण या बुरशीला बघतो किंवा सूक्ष्मदर्शकाखाली या बुरशीला जेव्हा बघतो तेव्हा काय दिसतं? सूक्ष्मदर्शकाखाली बुरशीचे बीजाणू आपण स्पष्टपणे पाहू शकतो. तिळाच्या आकारासारखे ते दिसतात आणि त्याचे बीजाणू दंड सरळ असतात. त्यावर दोन ते चार गुच्छांमध्ये बीजाणू दिसतात. एखाद्या झाडाच्या फांदीप्रमाणे बीजाणू दंड आपल्याला त्या मायक्रोस्कोप खाली दिसतात.